गेल्या काही दिवसांपासून डीपसीक हा शब्द जवळपास प्रत्येकाच्या तोंडून ऐकू येतोय आणि ज्यांना याबाबत अजूनही काही माहिती नाही ते येत्या काही दिवसामध्ये यावर नक्की चर्चा करताना दिसतील. आर्टिफिशियल इंटेलिजन्सला एका नव्या उंचीवर नेणाऱ्या डीपसीकने संपूर्ण टेक्नॉलॉजीच्या जगामध्ये खळबळ उडवून दिलेली आहे. हे चॅटबॉट ॲप लॉन्च झाल्यावर लगेचच जगभरातील डाउनलोड चार्ट्समध्ये केवळ पहिल्या क्रमांकावर पोहोचलं नाही, तर या ॲपने आघाडीच्या अमेरिकन कंपन्यांचा प्रॉफिट आणि त्यांचा मार्केटमधला शेअर देखील कमी केलेला आहे. पण डीपसीक हे प्रकरण नक्की काय आहे, त्यामुळे जगभरातील शेअर मार्केटवर काय परिणाम झालाय किंवा अजूनही भविष्यामध्ये होऊ शकतो, डीपसीक ॲपमुळे जगभरातील AI कंपन्या का घाबरल्या आहेत आणि भारतीय शेअर मार्केटला याचा फटका का बसतोय, या आणि अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. पण त्या अगोदर जर तुम्ही अजूनही Paisapaniला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता लगेच जाऊन सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूयात. डीपसीक ही एक चायनीज कंपनी आहे. या कंपनीची स्थापना अवघ्या 2 वर्षांपूर्वी 2023मध्ये लियांग वेंगफेंग यांनी केली होती. या कंपनीनं open source AI model DeepSeek R1 launch केलं होतं. हे ॲप लॉन्च होताच कंपनीने जागतिक मार्केटमध्ये असणाऱ्या ChatGPT, Gemini, Meta AI सारख्या सगळ्या कॉम्पिटिटर कंपन्यांना मागे टाकलेलं आहे. किंबहुना गेल्या काही दिवसांमध्ये ChatGPTला मागे टाकून हे ॲप ॲप स्टोअरवर सगळ्यात जास्त प्रमाणात डाउनलोड केलं गेलेलं ॲप बनलेलं आहे. इतके नवीन युजर्स या AI chatbot ॲपमध्ये लॉग इन करत होते की कंपनीचा सर्व्हर देखील काही काळासाठी डाऊन झाला होता. वाढते युजर्स पाहून डेव्हलपर्सला ते फक्त चीनी फोन नंबर असलेल्या युजर्सला साइन अप करण्यासाठी ओपन ठेवावं लागलं. इतकी क्रेज AI डीपसीकची सध्या या सगळ्या जगभरामध्ये होत आहे. गेल्या काही दिवसामध्ये डीपसीकचं नाव इंटरनेटवर सगळ्यात जास्त चर्चेत आलं, कारण त्याने केवळ $6 मिलियन खर्च करून AI model develop केलेला आहे. अमेरिकन कंपन्यांना त्यांचं आपलं स्वतःचं AI model develop करण्यासाठी यापेक्षा 4 ते 5 पट खर्च करायला लागलेला आहे. ChatGPT, Gemini, Claude AIच्या तुलनेमध्ये अत्यंत कमी खर्चामध्ये हा चॅटबॉट तयार करण्यात आलेला आहे. हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं असं या चॅटबॉटचं वैशिष्ट्य आहे. तसेच अमेरिकन कंपन्या त्यांची AI system चालवण्यासाठी चांगल्या दर्जाच्या चिप्समध्ये मोठ्या प्रमाणामध्ये इन्व्हेस्टमेंट करत आहेत, परंतु डीपसीकनं कमी बजेटमध्ये AI model तयार करून त्यांना आव्हान दिलेलं आहे. या कारणामुळेच जगभरातील शेअर मार्केटमध्ये खळबळ उडाली होती. 27 जानेवारीला नॅसडॅक कॉम्पोजिट इंडेक्स 3% खाली आला. त्याचा धक्का जगभरातील चिप मार्केट आणि डेटा मॅनेजमेंट करणाऱ्या कंपन्यांना देखील बसला. तसेच याचा सर्वाधिक फटका जो होता तो एनव्हिडिया या अमेरिकेतील सेमीकंडक्टर चिप्स बनवणाऱ्या कंपनीला बसला. एनव्हिडिया कंपनीचे शेअर्स एका दिवसात 17% घसरले. त्यामुळे कंपनीचं जवळपास $600 बिलियन नुकसान झालं. अमेरिकेच्या इतिहासात कोणत्याही कंपनीला एका दिवसामध्ये एवढं मोठं नुकसान आज तागायत झालेलं नव्हतं. त्याआधी शेअर मार्केटमध्ये एनव्हिडिया पहिल्या क्रमांकावर असणारी कंपनी होती. मात्र डीपसीक लॉन्च झाल्यानंतर कंपनीचे मार्केट कॅप 3.5 लाख कोटी डॉलर्सवरनं 2.9 लाख कोटी डॉलर्सवर आलं. एनव्हिडिया कंपनी थेट ॲपल आणि मायक्रोसॉफ्ट यांच्यानंतर तिसऱ्या क्रमांकावर येऊन पोहोचलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एनव्हिडियानं तयार केलेल्या सेमीकंडक्टर चिप्सपेक्षा कमी गुणवत्तेच्या चिप्स डीपसीकमध्ये वापरल्या गेलेल्या आहेत. मोठी इन्व्हेस्टमेंट आणि चांगल्या दर्जाच्या चिप्स वापरूनच आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर ताबा मिळवता येऊ शकतो, ही जी आजवर समजूत होती, या समजुतीला डीपसीकच्या यशामुळे धक्का बसलेला आहे. त्यामुळं अशा चिप्सची भविष्यामध्ये किती गरज पडू शकते यावर सुद्धा आता प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं आहे. डीपसीक लॉन्च झाल्यानंतर जेव्हा जागतिक Share Market ओपन झाले तेव्हा डीपसीकच्या वाढलेल्या प्रसिद्धीमुळे Alphabet, Amazon, Apple, Meta, Microsoft, Nvidia, Tesla यासारख्या अमेरिकन कंपन्यांच्या शेअर्सवर फार परिणाम झाला. काही मिनिटांमध्ये या कंपन्यांचे लाखो डॉलर्सचं नुकसान झालं. एवढंच नाही तर अमेरिकेचे नवनियुक्त राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी देखील चीनच्या स्वस्त AI model डीपसीकबद्दल अमेरिकन कंपन्यांना इशारा दिला. ट्रम्प म्हणाले की चीनी कंपनीचं हे AI model जे आहे ते टेक इंडस्ट्रीसाठी एक वेकअप कॉल आहे. आता अमेरिकन कंपन्यांनी लवकरात लवकर यावर काहीतरी कार्यवाही करणं गरजेचं आहे. रिपोर्टनुसार 27 जानेवारी रोजी जगातील 500 श्रीमंत लोकांच्या संपत्तीमध्ये 108 अब्ज डॉलर्स म्हणजे साधारण 9.3 लाख कोटी रुपयांची घट झालेली आहे. AI आणि टेक कंपन्यांशी संबंधित उद्योगपतींचे सगळ्यात जास्त नुकसान झालं. एनव्हिडियाचे संस्थापक जेन्सन हुआंग यांच्या संपत्तीमध्ये 20% अधिक घसरण फक्त डीपसीक लॉन्च झाल्यानंतर झालेली आहे. चीनी कंपनीच्या डीपसीक मॉडेलमुळे भविष्यामध्ये AI model स्वस्तामध्ये उपलब्ध होऊ शकतील आणि त्यामुळं मेटा, ॲपल सारख्या मोठ्या कंपन्या जागतिक मार्केटमध्ये टिकू शकतील का याबाबत सुद्धा आता चर्चा सुरू झालेली आहे. कारण डीपसीकमुळे अमेरिकन टेक कंपन्या कदाचित उद्ध्वस्त देखील होऊ शकतील. त्याची मागणी कमी होऊन जगातील मोठी बाजारपेठ आता चायनाकडे वळू शकते. त्यामुळंच US मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पडझड होताना आपल्याला दिसते. साहजिकच अमेरिकन मार्केट जर कोसळलं तर त्याचा थेट परिणाम भारतीय शेअर मार्केटवर देखील लगेच दिसतो. दरम्यान अमेरिकन तसेच अन्य काही देशांनी चीनच्या या AI मॉडेलवर शंका देखील उपस्थित केलेल्या आहेत. चीनने मोठ्या प्रमाणावर डेटा मिळवण्यासाठी हे AI model launch केलं आहे अशी शंका अनेक देशांना आहे. त्यामुळे भविष्यामध्ये यावरून दोन्ही महासत्तांमध्ये युद्ध पेटणार याबाबत शंका नाही. मात्र सामान्य लोकांना एकीकडे गुगल जेमिनाय, ChatGPT सारखे मॉडेल्स जे पैसे देऊन घ्यावे लागणार होते, तेवढ्यातच जागतिक बाजारामध्ये डीपसीक सारखे मॉडेल्स मोफत उपलब्ध झालेले आहेत आणि त्यामुळं त्यांना या स्पर्धेचा सहज फायदा होताना आपल्याला दिसतोय. तर मित्रांनो, डीपसीकच्या या जोरदार एंट्रीनं AIच्या जगामध्ये मोठी उलथापालथ झालेली आहे. कमी खर्चात तयार झालेल्या या टेक्नॉलॉजीमुळे मोठ्या कंपन्यांची झोप उडाली असून त्याचा परिणाम जागतिक अर्थव्यवस्थेवर देखील दिसून येतोय. अमेरिकन कंपन्यांसाठी ही धोक्याची घंटा आहे की टेक्नॉलॉजीचा नवा अध्याय आता सुरू होतोय हे आपल्याला लवकरच स्पष्ट होईल. तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच नवीन माहितीसाठी Paisa Pani चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा Paisa Pani.